नमस्कार, Mahamumbai Newsमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आपली बातमी.
जय एकविरा माता की जय. आई माऊलीचा उदो उदो. आई माऊलीचा उदो उदो. आहे मी आयलो, आहे मी आयलो. वीरा माते की एकविरा माते की आहे मी आयलो.
होतोय. एवढ्या सर्व आमच्या माता भगिनी या उमरखाडी डोंगरी परिसरातील सर्व महिला आमच्या एकविरा मातेच्या दर्शनासाठी निघाल्या आहेत आणि सकाळी पाच वाजल्यापासनं त्यांची लगबग सुरू होती आणि जवळजवळ साडेसातच्या सुमारास निघायचं जवळ जवळजवळ झालं आहे. म्हणजे आता एक पाच मिनिटात ते निघतील आणि एवढं सर्व आनंदी वातावरणात मला इथे सहभागी होण्याचं भाग्य लाभलं आणि आई एकविरा देवीचे निश्चितपणे आशीर्वाद आम्हाला सर्वांनाच मिळतील याच्याबद्दल आमच्या मनात शंका नाही. खास करून मी धन्यवाद देईन रुपेश पाटील, प्रिया पाटील, रुपेश फाउंडेशन आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते की ज्यांनी मेहनत घेऊन ही सहल अरेंज केली. आपल्याला सोपं वाटते एवढ्या बसी सोडायच्या, परंतु प्रत्यक्षात त्याच्या तयारीसाठी अनेक दिवस लागतात, अनेक महिने तयारी करावी लागते, सर्वांचं नियोजन करायला लागते आणि अतिशय काटेकोरपणे चोखपणे केलेल्या नियोजनाचा हा परिपक्व म्हणून आजचा या हजारो महिला आज आमच्या भगिनी, माता भगिनी सर्व देवीच्या दर्शनासाठी, आई एकविराच्या दर्शनासाठी निघतात.
कालच मेळावा झाला पक्षाचा आणि आज मोठ्या संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, धूमधडाका लावला कार्य, काय सांगाल?
कालचा दिवस सर्व शिवसैनिकांच्या साठी एक आनंदाचा क्षण असतो. आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस म्हणजे आम्हा सर्व शिवसैनिकांना एक विशेष त्यांचा जीवनामध्ये स्थान असल्यामुळे, आम्ही त्यांच्यामुळे घडल्यामुळे बाळासाहेबांचा जन्मदिवस हा प्रत्येक शिवसैनिकाला आपल्या जवळचा अशा आपल्या आयुष्यातला एक मोठा दिवस म्हणून वाटतो. आणि आदरणीय आमचे सर्वांचे लाडके नेते, मुख्य नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी काल जे जोरदार भाषण केलं आणि जो अथांग जन जनसमुदाय पसरला होता तेव्हा एक वेगळी ऊर्जा प्रत्येक शिवसैनिकाला मिळाली आणि या ऊर्जेचाच परिपक्व म्हणून आज हा कार्यक्रम होतोय एकविरा मातेचा दर्शनाचा. प्रत्येक घराघरात आमची शिवसेना पोचली या एकविरा मातेच्या सहलीच्या मध्ये आणि त्याच्यामुळे शिवसेना घराघरात हा जो एकनाथ शिंदे साहेबांचा मंत्र आहे तो खऱ्या अर्थाने रुपेश पाटील आणि प्रिया पाटीलनी उतरवला, हे मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटते.
होतोय. आज आम्ही सगळ्या महिला ह्या मोठ्या संख्येने आलेलो आहोत इकडे रुपेश दादा आणि प्रियाताईंच्यासाठी आणि त्यांनी आमच्यासाठी एवढी मोठी सहल आयोजित केली, त्याच्यासाठी आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद देतोय आणि असंच दरवर्षी हे अ, चालू राहू दे एवढीच अ, एकविरा आई चरणी आणि दादा आणि ताईंना विनंती.
पहिली गोष्ट म्हणजे मी धन्यवाद देते रुपेश दादा आणि प्रिया वहिनी यांना, कारण त्यांनी दरवर्षीप्रमाणे महिलांसाठी जे कोणी आयोजन सहलीचं करत नाही, एवढा पूर्ण एक दोन महिने झालेले आहेत पूर्व तयारी करतोय. सगळ्या महिलांनी पण आम्हाला खूप सहभाग दिलेला आहे. अगदी फॉर्म भरण्यापासून प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन महिलांना रुपेश दादा काय कार्यरत करतात एरियामध्ये, आपल्या विभागामध्ये, ते त्यांनी समजावून सांगितलेलं आहे. अजून त्यांनी ज्या गेल्या वर्षीपेक्षाही या वर्षीही खूप मोठ्या संख्येने महिला की ज्या रात्रभर ऑफिसमध्ये अगदी I D बनवण्यापासून सगळे टोप्या बिप्यांचं नियोजन हे सगळ्या महिलांनी उत्स्फूर्तपणे आमचे रुपेश दादा फाउंडेशन यांच्या कार्यकर्ते जे आहेत त्यांनी देखील खूप सहभाग दिलेला आहे. ह्याच्यासाठी रात्रभर बसून हे कामं करून घेतलेले आहे. त्याबद्दल सगळ्या महिलांच्या वतीने रुपेश भाऊ आणि प्रिया वहिनींचे आभार व्यक्त करते.
महाराष्ट्र. आज आपण शिवसेनेच्या वतीने आणि आपला रुपेश फाउंडेशनच्या वतीने गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा एकविराईची दर्शन सहल यात्रा काढलेली आहे आणि यावर्षी सुद्धा महिलांचा खूप मोठ्या प्रमाणात उत्साह आम्हाला आणि मिळालेला आहे. तर आज खरंच महिलांसाठी स्पेशल ही सहल आहे, कारण महिलांना असं जास्त करून आपण कुठे एकत्र नेत नाही. हा त्यांच्यासाठी हा एक दिवस असतो की तो त्यांच्याप्रमाणे त्यांना उत्साह साजरा करता येतो. आणि यावर्षी सुद्धा आम्ही जवळजवळ आठशे साडेआठशे महिला आपल्या आहेत आणि अठरा बसेस आहेत. तर एकच उद्देश आहे की सर्व महिलांनी आनंदाने उत्साहाने हा आजचा दिवस आपला घालवावा आणि एकविराईचं दर्शन घ्यावं आणि एकविराईच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की सर्वांना व्यवस्थित दर्शन घेऊन सुखरूपपणे व्यवस्थित घरी आणावं. धन्यवाद.